हाय हॅलो नमस्कार, मी राजश्री तुमचं Rajashri's lifestyle या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये झणझणीत काळ्या मसाल्याचे शेवग्याच्या शेंगा याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. मस्त गरम गरमागरम तर्रीबाज अशी ओरिजिनल काळ्या मसाल्याची शेवग्याच्या शेंगाची, तीही खूप झटपट अशा पद्धतीने बनवून तयार होणारी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आज शेवगा स्पेशल आहे. तर सर्वप्रथम एक कांदा घ्यायचा आहे, त्याला असं साईडने चिरा पाडून घ्यायचे आहेत. पाच सहा चिरा आपण कांद्याला पाडून घेणार आहोत. कांदा गॅसच्या फ्लेमवरच आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा हा काळसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला तवा गरम करून त्यावरती थोडंसं तेल घालून सहा ते सात हिरव्या मिरच्या आपण परतून घेणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हिरव्या जास्त तिखट असतील तर दोन ते तीनच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्हाला जितपत यो तिखट हवं असेल त्या हिशोबाने थो मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर धने आणि तमालपत्र हे देखील आपल्याला थोड्याशा तेलावरती गरम करून घ्यायचं आहे. इथे मसाला भाजताना हा मसाला जळून ज जळणार नाही याची खा आपल्याला दक्षता घ्यायची आहे. इथे दोन ते तीन चमचे हरभऱ्याची डाळ देखील आपण भाजून घेणार आहोत. हरभऱ्याच्या डाळीमुळे घट्टसरपणा यायला मदत होते. हरभऱ्याची डाळ देखील आपण येथे परतून घेणार आहोत आणि हरभऱ्याची डाळ थोडीशी लालसर झाल्यानंतर आपण ही देखील काढून घेणार आहोत. सर्व मसाल्यातील जिन्नस आपल्याला भाजी किती लोकांची करायची आहे या हिशोबाने आपण ते बनवायचे आहे. मी इथे चार लोकांच्या हिशोबाने ही भाजी बनवत आहे. त्यानंतर एक इंच आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या गरम पुन्हा तव्यावरती गरम करून घ्यायच्या आहे, म्हणजे परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहत असताल मी इथे हे जे सर्व मसाले आहेत ते अगदी थोडेसेच परतून घेत आहे, जेणेकरून मसाल्याला काळ काळपट चव किंवा अशी कडवट चव येणार नाही. थोडेसेच मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. येथे माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल होतं म्हणून मी ओलं खोबरं येथे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं असेल तेही तुम्ही वापरू शकता. येथे तुम्ही खोबरं किसून देखील वापरू शकता किंवा मी ज्या पद्धतीने खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे त्या पद्धतीने देखील तुम्ही हे करून घेऊ शकता. खोबरं देखील आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला कोथिंबीर देखील घालावायची आहे. सर्व मसाले आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड मसाले जे आहेत आणि भाजलेला कांदा, कोथिंबीर, सर्व मसाल्यातील जिन्नस हे आपण घालून घेणार आहोत आणि मसाल्याची एक छान अशी दाट घट्टसर पण तितकीच मऊसूद अशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकर गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आणि आपण जी काळ्या मसाल्याची पेस्ट करून घेतलेली होती ती घालून घेतलेली आहे. ती थोडीशी आपल्याला कमी फ्लेमवरच परतून घ्यायची आहे. यामध्ये हळद, हिंग, त्यासोबत लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला अशा पद्धतीने आपल्याला जस ज्या प्रमाणात तिखट हवं आहे त्या प प्रमाणात आपण मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आणि मसाला छान पेस्टमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. येथे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतण्यासाठीच वेळ लागतो, त्यामुळे ग्रेव्हीला चव खूप छान येते. आता यामध्येच आपण चिरून थोडेसे का त्याची साल काढून घेतलेली ड्रमस्टिक म्हणजेच शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये म्हणजे लहान किंवा मोठ्या आपण शेवग्याच्या शेंगा या कट करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये घालून थोडेसे परतून घ्यायचे आहे. पाच मिनटे शेवग्याच्या शेंगा परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण गरम केलेल्या पाण्यानेच मिक्सरच्या भांड्यामधील पाणी या मसाल्यामध्ये घालणार आहोत आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर या ग्रेव्हीला छानशी उकळी फुटू द्यायची आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि कुकरला झाकण लावून घ्यायचे आहे. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच या शेवग्याच्या शेंगा बनवून तयार होतात. झटकीपट अशा शेवग्याच्या शेंगा तुम्ही पाहू शकता किती सुंदर तरी कुकरमध्ये भाजी करून देखील आलेली आहे. शक्यतो कुकरमध्ये भाजी बनवल्यानंतर तरी येत नाही, पण आपल्या काळ्या मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगांना पा तुम्ही पाहू शकता खूप छान अशी तरी आलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा देखील परफेक्ट प्रमाणात अगदी मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही रस्सा देखील पाहू शकता, मस्त असा दाटसर रस्सा असा तयार झालेला आहे. गरमागरम काळ्या मसाल्याचा तर्रीदार रस्सा. चला भाजी सर्व करूया.
मला माहिती आहे ही भाजी पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले आहे आणि तुम्हालाही वाटत असेल कशी कधी या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून चाखताल. लवकरच ही भाजी बनवा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला आणि भाजीची चव देखील तुम्हाला कशी वाटली. अगदी कुठल्याही आर्टिफिशियल कलर न वापरता काळ्या मसाल्यामध्ये झणझणीत तर्रेदार अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी गरमागरम सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. आपण आता पूर्ण ताट सर्व करून घेऊयात. खूप छान अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. चव देखील इतकी अप्रतिम झालेली आहे की काय सांगू. अशीच गरमागरम आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा Rajashri's Lifestyleला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप thank you.